ज्या अंमली पदार्थास बंदी घातलेली आहे त्याची चक्क पोस्टाने विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार श्रीरामपूर येथे समोर आल्याने एकच खळबळ उडाली. या संदर्भात एनसीबीने दिलेल्या माहितीनुसार श्रीरामपुरात होत असलेल्या अंमली पदार्थ तस्करीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय, ज्यात पोस्टाने गुवाहाटीवरून थेट श्रीरामपुरात हेरॉईन हे अंमली पदार्थ मागवण्यात आल्याची बातमी उघडकीस आली. पोस्टाने आलेल्या अंमली पदार्थांचे पेमेंट क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे श्रीरामपुरात अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी एनसीबीच्या सूचनेनुसार अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा आणि श्रीरामपूर पोलिसांनी वॉर्ड नंबर 7 पूर्णवात नगर येथून विक्रांत राऊत या 25 वर्षीय युवकास सुमारे 12,200 रुपये किमतीची हेरॉईन पावडर सह ताब्यात घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
नार्कोटिक्स क्राईम ब्युरोने पोलीस अधीक्षक सरांना एक माहिती पुरवली होती की एक श्रीरामपूरमध्ये एक स्पीड पोस्टने एक पार्सल येतं आहे आणि त्यात अंमली पदार्थ असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून पोलीस अधीक्षक सरांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या पथकाला पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार सदर पार्सल ज्यावेळेस श्रीरामपूर पोस्टामध्ये आले त्यावेळेस त्या पार्सलचा शोध घेतला असता ते पार्सल श्रीरामपूरमधील इसम नामे विक्रांत राऊत याने रिसीव्ह केलं होतं. पंचांसमक्ष सदर पार्सल उघडून चेक केलं तर त्यामध्ये 1 ग्रॅम हेरॉईन पावडर जी नशेसाठी वापरली जाते ती मिळून आली होती. त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. प्राथमिक तपास केला असता सदर पार्सल हे ओडिसा येथून स्पीड पोस्टद्वारे पाठवण्यात आले होते. सदर जो आरोपी आहे त्याने ते ऑनलाईन साईटद्वारे ते बुक केल्याचे प्राथमिक तपासात दिसून आलेले आहे. ऑनलाईनच त्यांनी त्याचं पेमेंट केल्याचंही दिसून आलं आहे. तरी अधिक तपास त्याचा करण्यात येत आहे.
Bureau report, SNEWS Marathi, Shrirampur, Ahmednagar.